तुम्हाला वाटत असेल महाराज लय धावपळ धावपळ करतात, लय पैसा भेटतो की काय. हे खरं सांगू, श्रीगोंद्याला जी काल कथा संपवली ना, तिची मला दक्षिणा किती राहिली माहिती आहे की? एकवीस हजार. किती? एकवीस हजार सात दिवसाचे. आणि गाडीला डिझेल लागलं सतरा हजाराचं. किती हजाराचं डिझेल? सतरा हजाराचं डिझेल लागलं गाडीला. आणि टोटल किती राहिले होते? एकवीस हजार दक्षिणा. म्हणून मला पक्का विश्वास आहे, मला सांगायचा भाव हा आहे की देवाकरता पळाल्यानंतर काही अडचण येणार नाही, ही गॅरंटी आहे. म्हणून आणि तुम्हाला मी शब्द दिला होता बाराला चालू करू, परंतु नाही शक्य झालं ते, म्हणून एवढं सांगायची गरज पडली. बरं, सांगाय मागचा हेतू काही नाही की मला एवढेच मिळावे तेवढेच मिळावे, हाही भाव नाही. फक्त विलंब झाला त्याचं कारण सांगावं म्हणून हे बाकीचं वाढत गेलं. परंतु जरी विलंब झाला तरी आज मला वाटतं मी चार तास बोलणार आहे. हां, टेन्शन घेऊ नका, बिंदास ते आजचा दिवस आहे. यानंतर माझं थोबड तुम्हाला नाही, तुमचं हां सॉरी तोंड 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 असं होतं वयाच्या मानाने. एवढे सात दिवस आहेत सप्ताहामध्ये. एकदा तुम्ही तुमच्या कामाला, आम्ही आमच्या कामाला, परत थोडी निवांत कथा, निवांत चर्चा, निवांत भजन. म्हणून आजचा दिवस आहे, आज थोडा विलंब होईल, सावकाश कथा श्रवण करू. आणि उद्याचं निवेदन असं आहे, उद्या जर महाराज तुम्ही काल्याच्या कीर्तनाला जर कोणी हजर राहिले नाही ना, तर मी म्हणेल तुम्ही हिंदू नाहीत. हां, म्हणून माता माऊल्यांनो तुम्हाला आजच सांगणं आहे, घरी गेल्यानंतर पोराला ड्युटी जरी असली, महाराज मुस्लिमाचा मुलगा, एकदा मुस्लिम बांधवाच्या गाडीत बसून मी संभाजीनगरवरनं याला गेलो होतो, आळंदी पुण्याला. महाराज नमाज पाडायची वेळ झाली का त्यांनी नगरमध्ये गाडी थांबवली आणि मला म्हणला, महाराज मी नमाज पाडू शकतो का? त्याला म्हणलं तू अर्धा तास थांबला तरी मला दुःख नाही, तू अल्लाकडे चालला. बिलकुल म्हणलं तुझा नेम पूर्ण कर, नंतर आपण पुढं निघू. मला त्या मुस्लिम बांधवाचा अभिमान याचा आहे की नमाज पाडायचा वेळ झाल्यानंतर ते एक मिनिट सुद्धा मागं पुढं विचार करत नाहीत. आणि आपल्या अवलादी उद्या जर का काल्याला, आणि ही जिम्मेदारी माता माऊलीने तुमची, पुरुष मंडळी तुमची आहे, घरातल्या मुलाला करोड रुपये जरी महिना असला तर त्याला म्हणतो उद्या ड्युटी नाही, उद्या शाळा नाही, उद्या आपल्या धर्माचं काल्याचं कीर्तन आहे. आणि काल्याकरता लहानापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत हजर राहायचं. काल्याचं कीर्तन आहे, माझं म्हणून नाही, कोणाचंही कीर्तन असू द्या. हे नेम चालू करा जरा.
म्हणून इथं बसलेल्या माता मा उद्या कोणी शेतात जायचं नाही. आणि जर का शेतात गेल्या तर वर्षभर नाही तुम्हाला मग भीक मागा लावलं तर माझं नाव बदला मग. हा हा इथून मग लय अवघड आहे बरं, हे शब्द खरे होतात बरं, लक्षात ठेवा. उद्या बिलकुल शेतात जायचं नाही. आ दिवसभर उद्याचं नियोजन काय आहे ते मी सांगणार आहे, उद्याचं नियोजन सांगणार आहे. आम्ही उद्याचं सर्व प्लॅनिंग जे ठरवलंय माझ्या इथं, मी इथं बसलेलं सगळं ठरवतो बरं. व्यासगादीवर बसलो आत्तापर्यंत गणेश महाराज ठरवून काही बोलायचं यांना विचारा. रात्रीचं कीर्तन अभंग तिथं गेल्यावर भगवंताने जे बुद्धी दिली ते करून घेतलं. दोन तास ठरवून लिहून टिपण करून ते आपल्याकडे नाही आहे. अभ्यास करून इथं बसल्यावर महादेव जे करून घेईल तेच बोलतो मी. नाही तर ते टिपण केलं मग ते कागद पलटेवून हे सापडाना ते सापडाना मना भजन. उद्याचा दिवस हा आपल्या हिंदू करता, प्रत्येक हिंदू करता उद्याचा दिवस काल्याचा दिवस म्हणजे हा म्हणले भगवंताशी एकरूप होण्याचा दिवस आहे. म्हणून उद्याचा दिवस कोणी टाळायचा नाही. मुलगी कॉलेजला जात असेल तर तिला सांगायचं नको नाही शायनिंग आणू, आणि ती बाराशे रुपये महिन्याला बॉब कट घालून हिंडती. हा ती म्हणते मी कीर्तनाला माझी ड्युटी येईन, मी कॉलेजची येईन. कॉलेजला जाऊन काय दिवा लावते? उद्याचा दिवस धर्मा करता, उद्याचा दिवस शाळा, शेती, नोकरी उद्या सगळं बंद. आणि उद्या फक्त अमृतेश्वर भगवंताचा दरबार, वर्षभर नाही आले तरी चालेल. म्हणून उद्याचा दिवस अत्यंत जिम्मेदारीनं मोठ्या हक्काने बोलतो बरं मी, माझा हक्काने बोलतो मी, कारण एवढा हक तोच बोलू शकतो ज्याच्या अंतकरणात काहीतरी कळवळा आहे. आणि ज्याच्या अंतकरणात स्वार्थ आहे ना त्याला माहिती आहे, मी जर काही बोललो लोकाला जर नाही पटलं तर पुढच्या वर्षी तारीख भेटणार. म्हणून उद्याचा दिवस अत्यंत पवित्र दिवस आहे. उद्या चुकू नये कोणी शेतामध्ये नाही. काल्याच्या कीर्तनाचं नियोजन सुंदर करायचंय. पुरुष मंडळीने उद्या सफेद वस्त्रामध्ये सुंदर, आणि तरुण मंडळीला माझ्या गावातल्या विनंती, तरुणाला उद्या तुम्ही भगवा ध्वज घेऊन अख्ख्या गावाला प्रदक्षिणा करायची आणि तुम्ही उद्या पिवळ्या साड्या परिधान करायच्या, पिवळ्या. आता कळश कसा घ्यायचा, त्याच्यात काय टाकायचं ते शेवटी शेवटी सांगाल, आता त्याच्यात वेळ घेत नाही. आज कथेचा विश्रांतीचा दिवस आहे.
आज कथा विराम घेणार आहे. आणि मला सांगा, खरं वाटतंय का आज कथेचा सातवा दिवस आहे? वाटतंय की आज कथेचा सातवा दिवस आहे? हा, ज्याला आवड नाही त्याला वाटत असन बरं झालं आता उद्या काला झाला का कटकट गेली या भोंग्याचा आवाजन. हा, ज्याला आवड नाही त्याला कटकटच येईल. तो लय खुश होईन उद्या. उद्या तो देवाला महादेवाला काला झाल्यावर पहिले पेढे वाटीन. सात दिवस म्हणले भोंग्याने झोपच येऊ दिली नाही. तुला सात दिवस भोंग्यामुळं झोप येत नाही वय, तो महादेव तुझे कान कायमचे बंद करीन जर भोंग्याचा आवाज तुला जर सहन नाही झाला तर. हा बस मग बिगर कान ऐकायलाच येईना म्हणले भोंग्याचा, काहीच ऐकायला येईना. काय झालं म्हणले सप्त्याला लय आडवा जात होता.